बीडचे तहसीलदार नरेंद्र कुलकर्णी यांच्या हस्ते दिव्यांग मतदार जनजागृती फेरीचे उद्घाटन करण्यात आले. सामाजिक न्याय भवन परिसरामध्ये हे उद्घाटन आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता करण्यात आले. बीड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील दिव्यांग मतदाराचे शंभर टक्के मतदान व्हावे याकरिता बीड तालुक्यातील सर्व दिव्यांग शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था व संघटना यांच्यासमवेत दिव्यांग मतदार जनजागृती फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. बीड तालुक्याचे तहसीलदार नरेंद्र कुलकर्णी व जिल्हा दिव्यांग नोडल अधिकारी व जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद बीड आर एम शिंदे यांच्या हस्ते दिव्यांग मतदार जनजागृती फेरीस हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. फेरीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन बीड ते छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ते पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन बीड असा होता. दिव्यांगाचे शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी घोषणा फलक तसेच चित्ररथाच्या माध्यमातून मतदान जनजागृती तसेच प्रचार व प्रसार करण्यात आला. सर्व नागरिकांनी मतदान आवश्यक करावे असे आवाहन करण्यात आले. मतदार जागृती फेरी सामाजिक न्याय भवनमध्ये परत आल्यावर बीड तालुक्याचे तहसीलदार कुलकर्णी यांनी प्रतिज्ञाचे वाचन केले. तसेच लोकशाहीमध्ये सर्वांनी मतदान करणे आवश्यक असल्याचे उपस्थितांना सांगितले. फेरीसाठी वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता श्री नखाते, ए बी कुलकर्णी, आलोक यांनी परिश्रम घेतले. मतदार जागृतीसाठी जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार सुहास पालिमकर यांनी आकर्षक चित्ररथ व घोषणा फलक तयार केले.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे.
अशा प्रकारे सर्वांनी प्रतिज्ञा व्यक्त केली.